नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Swami24 या आपल्या सगळ्यांच्या हक्काच्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण Swami Charitra Saramrut या आपल्या पवित्र आणि दिव्य अशा ग्रंथातला अध्याय क्रमांक 8 हा समजून घेणार आहोत. आणि या 8व्या अध्यायातनं स्वामींनी काय लीला दाखवली आहे आणि त्याच्यातनं आपल्याला काय शिकायचं आहे, काय समजायचं आहे, याच्यावर आपण जरा चर्चा करणार आहोत. तर बघा, अध्याय 8 नेमका काय आहे? Swami Charitra Saramrut तुम्ही वाचलंच असेल किंवा नसेल तर त्या ग्रंथाची तरी पार्श्वभूमी तुम्हाला थोडी सांगतो. 8वा अध्याय थोडक्यात असा आहे की राजे निजाम सरकार जे होते, निजामशाहीतील जे राजे होते, तर त्यांच्या पदरी म्हणजे त्यांच्या हाताखाली एक दफ्तरदार जहागीर, त्यांच्या दफ्तरी एक जहागीरदार होते, शंकरराव त्यांचं नाव होतं. आणि शंकरराव हे जे होते त्यांना जवळजवळ 6 लाखांची जहागिरी त्यावेळेस प्रदान करण्यात आलेली होती. 6 लाखाच्या जहागिरीचे मालक होते. 6 लाखाची जहागिरी म्हणजे खूप मोठी त्यावेळी. आणि एवढं सगळं असल्यामुळे त्या शंकररावांना तसं तर सर्व सुखे त्यांना अनुकूल होती असं म्हटलेलं आहे ग्रंथामध्ये. म्हणजे थोडक्यात जहागीरदार असल्यावर म्हटल्यावर ते सगळ्या प्रकारची सुखे त्यांच्या चरणी लोटांगण घालत असेल. लक्ष्मी त्यांच्या म्हणजे त्यांच्या घरात लक्ष्मीची कुठली कमी नसे, धनधान्य, संपत्ती, समृद्धी सर्व काही होतं. परंतु काहीतरी पूर्वकर्मामुळे काही काळानंतर शंकररावांना ब्रह्मसंबंधाची बाधा झाली आणि या बाधेमुळे ते खूप ग्रासले गेले, खूप पिळवटले गेले. म्हणजे त्यांना अन्न पाणी काहीच गोड लागत नसे, जेवण जात नसे, जेवण करण्याची इच्छा होत नसे, कुणामध्ये मन रममाण होत नसे, कामात मन लागत नसे, प्रचंड शारीरिक पीडा त्यांना जाणवू लागली आणि त्या सगळ्या बाधेमुळे प्रचंड ते खालावले, त्यांची प्रकृती खूप खालावली. आता हा ब्रह्मसंबंधाची जी बाधा 8व्या अध्यायात म्हटलेली आहे, ब्रह्मसंबंधाची बाधा म्हणजे थोडक्यात काय असते, तर ब्रह्मसंबंध हा भूत योनी, भूत प्रेत यांच्यातली एक योनी आहे. ज्या भूत प्रेत पिशाच आपण ज्या योनींची गोष्ट करतो आपल्या शास्त्रांमध्ये सांगितलेलं आहे, तर ब्रह्मसंबंध हा त्याच्यातलेच एक योनी आहे. तर थोडक्यात सांगायचं झालं तर ब्राह्मण द्वेषी जे लोक असतात, ब्राह्मणांची निंदा करणारे, थट्टा करणारे वगैरे असं शास्त्रात सांगितलेलं आहे, जे ब्राह्मणांच्या कार्यात अडथळा आणतात, तर त्या लोकांना त्यांच्या पापकर्मामुळे ब्रह्मसंबंध या योनीमध्ये मृत्यूनंतर जावं लागतं. तर अशा एका ब्रह्मसंबंधाची बाधा शंकररावांना झाली आणि त्या बाधेमुळे बऱ्याचदा भूत प्रेत पिशाच्च योनींच्या ज्या बाधा असतात, तर आपल्याला वाटते की ते आपल्याला डायरेक्टली जसं पिक्चरांमध्ये दाखवतात, चित्रपटांमध्ये बोलून दाखवतात किंवा अंगात येऊन दाखवतात, त्रास देतात, प्रत्येक वेळेस तसलं काही होत नाही. तर या ज्या नकारात्मक शक्ती असतात या तुमच्या शारीरिक आणि मानसिक क्षमतेवर हल्ला करतात आणि शारीरिक क्षमता आणि मानसिक क्षमता आपली खालावून टाकतात. नको नको त्या व्याधी जडतात, त्याचं कारण मात्र समजत नाही. तसंच काहीसं शंकररावांना झालं. सगळ्या प्रकारचा भोग विलास जीवनात जो आपण घेत असतो त्याच्यावरनं त्यांचं मन उडालं. तब्येत प्रकृती पूर्णपणे शून्य झाली. सगळ्या प्रकारचे उपाय त्यांनी करून पाहिले, वैद्य वगैरे दवा औषधी सर्व करून पाहिलं, देव तीर्थ सर्व करून पाहिलं. कुणाच्या तरी सांगण्यावरून ते गाणगापूरला, जिथे आपण आपले स्वामी दत्त रूपामध्ये म्हणजे नृसिंह सरस्वती स्वामींच्या अवतारामध्ये जिथे कार्य केलेलं आहे स्वामींनी, तर त्या गाणगापुराला जाऊन नृसिंह स्वामींची उपासना करा, दत्तगुरूंची उपासना करा, म्हणजे तुमच्या प्रकृतीला बरं वाटेल. कोणीतरी त्यांना सांगितलं आणि अशा वेळेस माणूस कोणी जे सांगितलं ते प्रत्येक गोष्ट करून बघतो. म्हणून त्यांनी गाणगापूरला जाऊन दत्तस्थानावर तिथे उपासना करायचं ठरवलं. ते गेले त्यानुसार त्यांनी उपासना केली. जवळजवळ 3 महिने त्यांनी दत्तप्रभूंची उपासना केली, पण त्यांना प्रकृतीला गुण येत नव्हता, ब्रह्मसंबंधाची बाधा सोडायला तयार नव्हती. परंतु त्यांच्या 3 ते 4 महिन्याच्या उपासनेच्या फळानंतर म्हणजे उपासनेमुळे त्यांना एक फळ मिळालं. ते म्हणजे त्यांना 3-4 महिने उपासना केल्यानंतर रात्री एके दिवशी एक दृष्टांत झाला. स्वप्नात एक यती आले, ब्राह्मण आले आणि त्यांनी सांगितलं की तुमची उपासना फळली आहे, आता तुम्ही येथे न थांबता तुम्ही अक्कलकोटला जा आणि अक्कलकोटला श्री स्वामी समर्थ अवतरले आहेत, तुम्ही त्यांच्याकडे जा, त्यांच्याकडे तुम्ही तुमची प्रार्थना करा, विनंती करा तुमच्या त्रासाबद्दल आणि तिथे तुम्हाला नक्की गुण येईल, असे एका ब्राह्मणाने दृष्टांत देऊन शंकररावांना स्वप्नात सांगितलं. मग त्यानुसार ते अक्कलकोटला येतात. अक्कलकोटला आल्यानंतर आता तिथे भक्तांची खूप गर्दी, प्रचंड गर्दी नेहमीच असायची, त्या दिवशीही होती. त्यांनी पाहिली तर त्यांना थोडंसं वाटलं की आता इथे आपला काय ठाव ठिकाणा लागतो नाही लागतो, महाराजांचं दर्शन कसं होईल, या चिंतेत असताना त्यांना तिथे कळलं की या सर्व सेवेकरांमध्ये प्रमुख होत्या सुंदराबाई, हे त्यांना माहिती पडलं. आणि मग त्यांनी थेट सुंदराबाईंना गाठलं आणि सुंदराबाईंना त्यांनी विनंती केली की मी फार ग्रासलो आहे, त्रासलो आहे, फार मी जर्जर झालेलो आहे, तर मला लवकरात लवकर स्वामींचं दर्शन तुम्ही करून द्या, माझ्यासाठी काहीतरी करा म्हणून त्यांनी विनंती केली. आता सुंदराबाईंचा जो स्वभाव आहे तो म्हणजे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, थोडासा वेगळा स्वभाव होता. सुंदराबाईंनी त्यांच्याकडे थेट या कार्याबद्दल, म्हणजे मी तुमचं कार्य करते पण तुम्ही मला त्या बदल्यात काय देणार असं म्हणून विचारलं. तर सुंदराबाईंनी त्यांना सांगितलं की मी तुमची महाराजांशी गाठ घालून देते, तर मला तुम्ही 200 रुपये तुम्हाला द्यावे लागतील.
आता 200 रुपये म्हटल्यावर शंकरराव म्हटले की त्यांच्याकडे पैशांची कमी नव्हती, त्यांना त्या व्याधीतनं फक्त मुक्त व्हायचं होतं. ते म्हणाले 200 काय, मी तुम्हाला 1000 रुपये देईल, पण मला लवकर स्वामींसमोर घेऊन जा, स्वामींची माझी गाठ घालून द्या. आता 1000 रुपये सांगितल्यावर सुंदराबाई आणखीनच खुश झाल्या आणि त्या तडक स्वामींजवळ गेल्या आणि सरळ स्वामींजवळ जाण्याची एक अनुमती किंवा तशा प्रकारची हिंमतही फक्त सुंदराबाई करत असत, एरवी कोणी करत नसे. तर तडक सुंदराबाई स्वामींजवळ गेल्या आणि त्यांनी स्वामींजवळ जाऊन स्वामींना सांगितलं की शंकरराव म्हणून असले असले व्यक्ती आलेले आहेत महाराज, तुम्ही त्यांची व्याधी दूर करा म्हणून स्वामींना सुंदराबाईंनी विनंती केली. त्यानुसार शंकरराव स्वामींसमोर आले आणि स्वामींच्या चरणी त्यांनी लोटांगण घातलं, नतमस्तक झाले, सगळे आपली जी पीडा आहे ती सांगितली. त्यावेळेस स्वामींनी त्यांचं सगळं ऐकून घेतल्यानंतर स्वामी बघा, स्वामींनी काय केलं, त्यांच्याशी स्वामी काही बोलले नाही, तडक उठले स्वामी, अगदी उठले आणि भराभरा भरा चालू लागले अगदी वेगाने. तसे सर्व सेवेकरी आणि शंकरराव पण त्यांच्या मागे निघाले. सर्व सेवेकरी पळतायत आणि स्वामी ताड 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 चालत चालत यवन स्मशानभूमीत गेले. यवन स्मशानभूमी म्हणजे जी मुस्लिम लोकांची जी हे असते स्मशानभूमी, ठीक आहे, ज्याला आपण कब्रिस्तान म्हणतो, तर तिथे जवळच एक कब्रिस्तान होतं. तर तिथे मुस्लिम यवन स्मशानभूमीत गेले आणि तिथे एका कबरमध्ये, म्हणजे एक खड्डा खोदलेला होता कबरसाठी, तर त्या ठिकाणी स्वामींनी एक उपरणं टाकलं आणि त्या कबरीत जाऊन स्वामी झोपले स्वतः. काही वेळ तिथे स्वामी झोपून राहिले, पडून राहिले आणि त्याच्यानंतर स्वामी उठले आणि परत निघून गेले आपल्या स्थानावर. काहीच बोलले नाही स्वामी, एक शब्द या कृती दरम्यान स्वामी काहीच कोणाशी काही बोलले नाही, शंकररावांनाही काही बोलले नाही. त्यानंतर आपल्या स्थानावर गेले. हे सर्व पाहिल्यानंतर शंकरराव आधीच ते खूप त्रस्त होते आणि त्यांना स्वामींची कृती काही कळाली नाही, कारण ते स्वामींसमोर पहिल्यांदाच आले होते. आता स्वामींचे जे नेहमीचे सेवेकरी होते त्यांना या गोष्टीची कल्पना आली, कारण जे स्वामींसोबत खूप काळापासून राहत होते त्यांना स्वामींच्या कृती एरवी कळायला लागल्या होत्या, थोड्याफार, सगळ्या नाही, काही काही गोष्टी कळायला लागल्या होत्या. त्यानुसार त्यांनी आपल्या माहितीप्रमाणे सांगितलं शंकररावांना, त्यांनी सांगितलं की तुमचं अभिनंदन, तुम्ही आता काळजी करू नका, स्वामींनी ही जी कृती केलेली आहे तर याचा अर्थ असा होतो की स्वामींनी तुमचं मरण, म्हणजे ह्या ब्रह्मसंबंधामुळे तुमचं मरण ठरलेलं होतं, पण स्वामींनी तुमचा मृत्यू स्वतःवर घेतला आणि तुम्हाला जीवदान दिलं, म्हणजे तुम्हाला नवीन आयुष्य दिलं. तुम्ही काळजी करू नका, या बाधेतून, या संबंधातून तुम्ही आता निश्चित सुटणार, असं म्हणून स्वामी सेवेकरांनी त्यांना सांगितलं. शंकरराव खूप खुश झाले. त्यानंतर परत स्वामींजवळ गेले तिकडे स्थानावर. स्वामींनी त्यांना मग आता स्वामी बोलले, स्वामींनी त्यांना निंबपत्र वाटून ते औषध म्हणून ते घेण्याचा सल्ला दिला काही दिवस.
आणि त्याप्रमाणे स्वामींचं ऐकून घेऊन शंकरराव निघाले आणि त्यांनी स्वामींनी सांगितल्याप्रमाणे उपचार पण केला. आणि काही दिवसांनीच त्यांना त्यांची बाधा जी होती ती कमी होऊ लागली अतिशय वेगाने. आणि अगदी काही महिन्यातच शंकरराव अगदी ठणठणीत झाले, बरे झाले. त्यामुळे त्यानंतर त्यांचा स्वामींवर प्रचंड विश्वास बसला आणि त्यानंतर ते अधूनमधून नेहमी अक्कलकोटला येत असत, स्वामींचं दर्शन घेऊ लागले. दरम्यान त्यांनी सुंदराबाईंना 1000 रुपये देण्याची विनंती केलेली होती. त्या गोष्टीची त्यांना चांगल्या पद्धतीने आठवणी होती. त्यानुसार त्यांनी अक्कलकोटला येऊन, पण आता त्यांनी ही गोष्ट थेट स्वामींजवळ बोलून दाखवली की स्वामी, मी या कृतीसाठी पैशांची मी कबूल, असे पैसे मी कबूल केले होते, तर हे पैसे आता मी तुमच्या चरणी अर्पण करतो, तुम्ही काय करायचं ते बघा. तर मग त्यावेळेस महाराजांनी त्यांना सांगितलं की पैसे आम्हाला नको, तू या पैशांचं आपल्या गावाबाहेर एक मारुतीचं मंदिर आहे जुनं, त्या मारुतीच्या मंदिराच्या बाहेर तू या पैशांचा एक चुनेगच्ची अतिशय सुंदर असा मठ बांध, अशी स्वामींनी आज्ञा दिली. त्यानुसार शंकरराव ती जागा बघायला गेले, त्यांनी पाहिलं. मग ती जागा खूप बाहेर होती, लांब होती गावापासून. तसं त्यांनी स्वामींना एकदा परत विचारलं की स्वामी, जागा खूप लांब आहे, गावाबाहेर आहे, पडीक जागा आहे, अतिशय सुनसान जागा आहे, तिकडे फारसं कोणी येईल असं वाटत नाही, तर आपण गावातच जर मठ बांधला तर कसं असेल स्वामी, असं त्यांनी स्वामींना विचारलं. पण स्वामींनी त्यांना सांगितलं, आज्ञा दिली की मी जिथे सांगतोय, मी जे सांगतोय तेवढंच कर आणि मठ तिथेच बांध. मग स्वामींनी आज्ञा दिल्यानंतर शेवटी त्यांनी गावाबाहेरच त्या मारुतीच्या मंदिराबाहेर तो मठ बांधला. तो मठ नंतर खूप प्रसिद्धीस आला, आजही आहे. स्वामी आज्ञेनुसार स्थापित झालेला तो मठ आहे. तर त्यानंतर मग नित्य स्वामींच्या दर्शनाला शंकरराव येऊ लागले. ठणठणीत पूर्णपणे प्रकृती त्यांची बरी झाली, स्वामींचे चरणी त्यांची भक्ती दृढ झाली. हा असा अध्याय 8वा आहे, ही त्याची पार्श्वभूमी आहे, त्यामागची कथा आहे. पण आता या अध्यायामधनं आपल्याला काय निरीक्षण करायचं आहे, तर बघा, शंकरराव एक सेवक, एक सेवेकरी स्वामींचा, जेव्हा स्वामींकडे आपली समस्या मांडतोय, आपलं दुखणं, आपलं रडगाणं मांडतो, त्यावेळेस स्वामींनी केलेली कृती नीट आठवा. स्वामींनी काय केलं? स्वामी ताडकन उठले, चालू लागले, भराभरा निघून गेले, काही न बोलता. अतिशय दुःखी व्यक्ती स्वामींसमोर रडतोय आणि स्वामी त्याच्याशी काही बोलत नाहीये, सरळ चालून निघून गेले. म्हणजे एखाद्याला वाटेल, शंकररावांना तेव्हा तेच वाटलं की स्वामी, मी यांच्यासमोर माझी व्यथा मांडतोय आणि स्वामी माझं ऐकून न घेता, माझ्याशी संवाद न करता सरळ उलट निघून गेले. एखाद्याला उलट ते वाईट वाटेल, अपमान झाल्यासारखं वाटेल. नंतर पुढे स्वामी गेले, स्मशानभूमीत गेले, यवन स्मशानभूमीत, त्या ठिकाणी जाऊन स्वतः त्या कबरीत झोपले वगैरे, हे आठवा सर्व. या गोष्टीचा जर तुम्ही नीट बघा विचार केला मित्रांनो, तर जेव्हा स्वामींसमोर आपण आपलं रडगाणं मांडतोय आणि स्वामींनी या अध्यायात जशी एक अनाकलनीय कृती केली, म्हणजे त्या शंकररावांच्या त्या दुखण्याचा आणि स्वामींनी केलेल्या कृतीचा वरवर आपण पाहिलं तर कुठेही काही संबंध आपल्या बुद्धीला समजत नाही. पण ती कृती झाल्यानंतर काही काळ गेल्यानंतर शंकररावांची समस्या मुळासकट नष्ट झाली, हेही खरंच आहे. मग याच्यातनंच आपल्याला बोध घ्यायचा आहे, हे आपल्याला समजून घ्यायचं आहे की जेव्हा आपण देखील आपण सामान्य व्यक्ती, आपण सामान्य सेवेकरी, जेव्हा आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये स्वामी सेवेकरी स्वतःला म्हणवतो, स्वामींची सेवा आपल्या पद्धतीने तोडकी मोडकी का होईना आपण करतो किंवा करतही नाही, पण आपण जेव्हा आपलं दुःख, आपलं रडगाणं, आपली समस्या स्वामींसमोर सांगत असतो, नेहमी मांडत असतो, आणि त्यावेळेस बऱ्याचदा मला अनेक सेवेकरी बंधू भगिनींच्या पण या फोन किंवा कमेंट येत असतात. ते सांगतात की स्वामींना माझी समस्या मी कधीपासून सांगते, इतक्या वर्षापासून, महिन्यापासून सेवा करते, मी स्वामींचे 11 गुरुवार केले, ही सेवा केली, ती सेवा केली, पण माझी समस्या उलट वाढण्याऐवजी उलट ती आणखी वाढून गेली, किंवा मला ही समस्या, मी हे दुखणं स्वामींसमोर मांडलं होतं पण ते तसंच राहिलं, आणखी हा असा असा प्रॉब्लेम निघाला. अशा अनेक प्रकारच्या कमेंट आणि फोनच्या माध्यमातून अनेक सेवेकरी माझ्याशी बोलत असतात. मी आज त्या सगळ्यांना आणि आपल्या सगळ्यांनाही या अध्यायाच्या माध्यमातून हाच बोध घ्यायचा आहे हे तुम्हाला सांगू इच्छितो की बघा, आपण आपल्या अल्पबुद्धीने कधीच स्वामींना समजण्याची किंवा ओळखण्याची आपण चेष्टा नाही करू शकत, किंवा स्वामींबद्दल काही मत आपल्या अल्पबुद्धीने कधीही बनवू नका. कारण स्वामी जे आहेत ते श्री स्वामी समर्थ आहेत, ते दत्तगुरू आहेत, ते अवधूत दिगंबर आहेत, ते ब्रह्मांड नायक आहेत, अख्ख्या जगाचे चालक मालक पालक आहेत. स्वामी अशी काही कृती करायची ना, स्वामींच्या सेवेकरांना याचा नेहमी अनुभव असायचा, जे स्वामींसोबत वावरले आहेत. बखरमध्ये याचा उल्लेख आहे, स्वामींच्या आणखीन ग्रंथांमध्ये याचा उल्लेख आहे की स्वामींच्या कुठल्याही कृतीचा अर्थ चांगल्या चांगल्यांना, भल्या भल्यांना त्या क्षणाला किंवा तात्काळ उलगडत नसे. स्वामी काय बोलतायत त्यांच्या एक एक शब्दाचा, एक एक वाक्याचा अर्थ हा काही दिवसानंतर, महिन्यांनंतर सुद्धा कळत असे की स्वामींनी तेव्हा असं का बोलले होते, स्वामी असे का वागले होते. हे काही काळ गेल्यानंतर सगळ्यांना समजायचं, त्याचं सत्य समोर यायचं.
स्वामींना समजणं जे स्वामींसोबत राहिलेले त्यांना शक्य नव्हतं, तुम्ही आम्ही तर खूप क्षुल्लक आहोत. म्हणून स्वामींबद्दल मत बनवत नका चलू. आपल्या सेवेने आपण थोडीफार सेवा केली आणि स्वामींनी असं करायला पाहिजे होतं, असं झालं, मी तर हे मागितलं होतं पण हे मिळालं, किंवा ती समस्या तशीच राहिली, दुसरी समस्या उलगडून आली, असं नसतं. आपल्या बुद्धीने स्वामींना जज करू नका. जसं या अध्यायामध्ये शंकररावांची समस्येचा आणि स्वामींनी त्याच्यावर केलेल्या कृतीचा संबंध वरवर समजून येत नाही, तो नंतर समजतो. तसंच आपल्या जीवनात पण ना, आपण जेव्हा स्वामींना आपले प्रॉब्लेम सांगतो आणि आपल्याला त्यानंतर जे अनुभव येऊ लागतात किंवा आपल्याला वाटतं की स्वामी जे करतायत, तर त्याचा संबंध हा आपल्याला वरवर आणि लवकर समजत नाही. लक्षात घ्या, स्वामींबद्दल असं देखील सांगितलं जातं की स्वामी जेव्हा बोलायचे ना बऱ्याच वेळेस, तर ते म्हणजे त्यांचं बोलणं इतकं गूढ असायचं की त्याच्यामध्ये एका वाक्यामध्ये स्वामी असं सांगतात की स्वामी एका वाक्यामध्ये भूत, वर्तमान आणि भविष्य, भूतकाळ, वर्तमानकाळ, भविष्यकाळ तिघं सुद्धा एका वाक्यामध्ये ते मांडून द्यायचे. हे स्वामींचं सामर्थ्य होतं, ते भल्या भल्यांना उमगलेलं नाहीये, लक्षात घ्या. म्हणून आपलं काम काय आहे, शंकररावांनी जसं शांततेत पाहिलं, त्यांच्या मनातही शंका आल्या, पण त्यांनी स्वामी काय करतायत त्याच्यावर पूर्ण लक्ष ठेवलं, विश्वास ठेवला, त्याचं फळ त्यांना मिळालं. आपल्याला देखील जीवनात हेच करायचं असतं, स्वामींची सेवा करत राहा. जी तुम्हाला सेवा मिळालेली आहे ती सेवा करा आणि स्वामींवर विश्वास ठेवा की माझी सेवा केलेली वाया जाणार नाहीये. स्वामी तुम्हाला प्रॉब्लेम येत आहेत किंवा काही येत आहेत तर तुम्ही फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की स्वामी कार्य करतायत. जर तुमच्या सेवेनंतर तुमची समस्या सुटली नाही किंवा आणखीन दुसऱ्या समस्या उभा राहत आहेत, काहीतरी घडतंय ना, तर समजायचं की स्वामी कार्य करतायत. आणि स्वामी कार्य करतायत तर एक गोष्ट तर 100% क्लिअर आहे की ती तुमच्या भल्यासाठीच कार्य करतायत. त्यामुळे तुमचं भलं, तुमचं चांगलं कसं आहे, तुम्ही याच्यातनं कसे बाहेर येणार आहात हे स्वामींना माहिती आहे. त्यांच्यावर विश्वास ठेवा, संयम ठेवा, पेशन्स ठेवा. आणि जसं तुकारामांनी सांगितलेलं आहे, तुका म्हणे शांत राहावे, जे जे होईल ते ते पाहावे. तर ह्या उक्तीप्रमाणे शांत राहायचं आहे, जे जे होत आहे ते बघायचं आहे आणि स्वामींवर विश्वास आपला डगमगू द्यायचा नाही, श्रद्धा ठेवायची. काही काळ गेल्यानंतर तुम्हाला नक्कीच त्या सगळ्या गोष्टींचा अर्थ उलगडेल. तर ती बुद्धी स्वामी तुम्हाला, ती बुद्धी देखील स्वामीच देतील की असं का झालं होतं हे तुम्हाला आपोआप लक्षात येईल. स्वामी तुमच्या ठाई ती बुद्धी प्रकट करतात हे सुद्धा लक्षात घ्या. म्हणजे स्वामी तुमच्या मनात आलेल्या शंकांचं उत्तर सुद्धा देतात, पण त्याच्यासाठी थोडा संयम ठेवावा लागतो, पेशन्स ठेवावा लागतो.
ठीक आहे, तर हा आपला आजचा अध्यायाचा बोध होता. तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. काही प्रश्न असतील तुमचे तर ते देखील कमेंट करा. तुम्ही जर चॅनलवर प्रथम जो कोणी असेल तर अशाच व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वामी सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.